जर्मनीतील बाडेन उटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातून कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी जिल्ह्यातील कुशल मनुष्यबळाची आवश्यकता असल्याने जिल्हा स्तरावर जर्मन भाषा प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात येणार आहे. यात एक हजार कुशल मनुष्यबळाची आवश्यकता असल्याची माहिती जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थाचे प्राचार्य milindkubde यांनी आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
milindkubde, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती, जिल्हा समन्वयक. जर्मनीमधील बाडेन व उटबे उटेनबर्ग या राज्याशी महाराष्ट्र राज्याने केलेल्या करारानुसार महाराष्ट्र राज्यामधील कौशल्य प्राप्त विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी त्या राज्यामध्ये प्राप्त होणार आहे. साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार वॅकन्सीज भरा भरण्याच्या बाबत जर्मन देशाने कळवलेलं आहे. तर त्यासाठी विविध क्षेत्रामध्ये कार्यकुशल असणारं जे मनुष्यबळ आहे ते उपलब्ध करून देण्यासाठी व त्या पद्धतीचे ट्रेड ज्यांनी विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेला कोर्स असेल अशा बेरोजगार विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी त्या राज्या देशामध्ये प्राप्त होणार आहे. तर ही संधी प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत त्यांचा प्रचार आणि प्रसार होऊन ती संधी ग्रामीण क्षेत्रातील विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना विद्यार्थ्यांना लाभावी याकरता आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांच्यापर्यंत आपण हा मेसेज पोहोचवावा. त्यासाठी आवश्यक असणारं जर्मन लँग्वेजचं प्रशिक्षण किंवा कौशल्यासाठी आवश्यक असणारं अपडेटेशन ते ज देण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. सोबतच त्या देशामधलं नियुक्तीपत्रापासून तर तिथे सेटल होण्यापर्यंतचं जे काम आहे त्याची जबाबदारीसुद्धा महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे आणि हे सर्व आपल्याला सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हा, त्यानंतर जिल्हा स्तरावर पाच वर्ग खोल्या या ऑफलाईन प्रशिक्षणासाठी निव निवडलेल्या आहेत. त्यामध्ये एक होली क्रॉस मुलींची शाळा, त्यानंतर ज्ञानमाता, त्यानंतर आपल्या मणिबाई गुजराती हायस्कूल, कस्तुरबा कन्या आणि त्यानंतर नारायणदास लड्ढा हायस्कूल इथे आपले ऑफलाईन वर्ग सुरू होणार आहे.